22 मध्येही आठवले यांनी दलित नेत्यांचं ऐक्य होऊन सगळेच नेते एकाच ठिकाणी यावेत, यासाठी तुकड्या तुकड्यांमध्ये राहून निवडणुका लढविण्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊन समाजाला सत्तेच्या ओघात आणावे, यासाठी प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करावी, असा सल्ला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिला होता. आणि आज ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व मी सोबत आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणात खूप काही बदल होऊ शकतात. मी एकटा असल्याने दलितांना सत्तेत हवा तेवढा वाटा मिळत नाही. आम्ही दोघे एकत्रित आलो तर ते नक्कीच होऊ शकेल. माझे मंत्रिपदही मी सोडू शकतो, मात्र त्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या सोबत आले पाहिजे. मी काही वंचित बहुजन आघाडीमध्ये जाणार नाही. ते एकटे लढून सत्तेत येऊ शकत नाही, असा दावा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले मारवाडी फाउंडेशनच्या कार्यक्रमानिमित्त नागपुरात आले असता ते माध्यमांशी बोलताना म्हणाले.